Shekhar, Deepak आणि सचिन यांना हळदीसाठी बाहेरगावी जायचं होतं. त्यामुळे ते दोघंही सचिनच्या घरी पोहोचले. तेव्हा तो आधीच बॅग पॅक करून तयार बसलेला होता. त्याला घेऊन ते तिघं कारमध्ये बसले आणि अविनाशच्या हळदीच्या समारंभासाठी घरातून निघाले. अविनाश हा त्यांच्यापैकीच एक कॉलेजमधला मित्र होता, पण घरच्या परिस्थितीमुळे त्याने शिक्षण अर्धवट सोडलं होतं आणि आता तो गावात जाऊन शेती करत होता. तरीही जेव्हा वेळ मिळायचा तेव्हाही तिघं आजही पूर्वीप्रमाणे भेटायचे, गप्पा मारायचे आणि म्हणूनच त्यांची मैत्री आजवर टिकून होती. सचिनचा आज शेवटचा पेपर होता. पेपर संपताच तिघंही आनंदाने रायगडकडे निघाले. पुण्याहून माणगाव हे सुमारे 120 किलोमीटर अंतराचं ठिकाण होतं. त्यामुळे साधारण 2 ते 2.5 तासांमध्ये ते पोहोचणार होते. सायंकाळचे सुमारे 6 वाजले होते आणि ते अविनाशच्या घरी जायला निघाले होते. रस्त्यात भरपूर गप्पा झाल्या, करिअरबद्दल, लग्नाबद्दल. माणगाव आता फार लांब नव्हतं. तेवढ्यात सचिनला एक साईन बोर्ड दिसला, कुंदन बार अँड रेस्टॉरंट. त्याने लगेच गाडी थांबवायला सांगितली. दीपकने गाडी रस्त्याच्या कडेला लावली आणि विचारलं, काय झालं रे? सचिनने समोर बोर्ड दाखवलं, पण शेखर त्याच्याकडे पाहत म्हणाला, अरे वेडा झालास का? अरे जरा आठव काय बोललो होतो. त्यांच्या घरात दारू चालत नाही. सगळे वारीला जाणारे भक्त आहेत. ना मटण ना दारू, काही चालत नाही. आपण हे तिथं घेऊन गेलो तर त्यांना खूप वाईट वाटेल. दीपकनेही शेखरच्या मताला पाठिंबा दिला, पण सचिन नुकताच परीक्षेतून मोकळा झाला होता आणि त्याला कुणाचं ऐकायचं नव्हतं. त्याने मैत्रीच्या शब्दा देत शेवटी 2 बाटल्या घेतल्याच. कारमध्ये बसताच दीपकने त्याच्यासमोर काही अटी ठेवल्या आणि सचिन फक्त होकार देत राहिला. रात्री सुमारे 8 वाजता ते अविनाशच्या घरी पोहोचले. हळदीच्या विधीची सगळी तयारी झाली होती. अविनाश आणि त्याची होणारी पत्नी दोघं समोर बसून हळदी लावून घेत होते. सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. तिथं छोटासा डीजेही लावलेला होता. लग्नाची गाणी वाजत होती आणि अविनाशचे मित्र त्या गाण्यावर नाचत होते. शेखर, दीपक आणि सचिन तिघंही पुढे जाऊन अविनाशला हळद लावू लागले. भरपूर फोटोही काढले. नंतर गावातले इतर मित्रही त्यांना हळद लावायला आले आणि मग ते तिघं अजूनच मस्तीमध्ये नाचू लागले. सगळं मजेत होतं. कुणालाही याची कल्पना नव्हती की ते तिघं हळूहळू गाडीपाशी जाऊन लपून दारू पिऊ लागले होते. रात्री सुमारे 11 वाजता गावातल्या काही वडीलधाऱ्यांनी डीजे बंद करायला सांगितला. तेव्हा शेखर आणि दीपक थोडेसे नशेत होते. त्यांनी सचिनला बाजूला नेलं, पण तो पूर्ण नशेत होता. त्याला काही कळत नव्हतं. कोण काय बोलतंय काही ऐकायलाच तो तयार नव्हता.
अविनाशलाही हे सगळं दिसत होतं. त्याने दीपकला बाजूला नेऊन सांगितलं, भाऊ, आपल्या गावात दारू बेकायदेशीर आहे. लोकांना कळलं की तुम्ही दारू प्यायली आहे तर पोलीस येतील आणि माझ्या लग्नात नको त्या अडचणी येतील. प्लीज आता कुठलाही तमाशा नको. तुम्ही ह्या सचिनला उचलून बाहेर घेऊन जा, माझी बाईक घेऊन जा. शेजारच्या गावात एक लॉज आहे, आजची रात्र तिथंच थांबा, मी जेवण पाठवतो. सकाळी सर्व नीट झाल्यावर परत या. अविनाशचं बोलणं त्यांना समजून गेलं. त्यांनी अविनाशची बाईक घेतली, सचिनला मध्ये बसवलं आणि गाडी सुरू करून गावाबाहेर निघाले. तोपर्यंत मध्यरात्र झाली होती. अमावस्या जवळ होती, त्यामुळे चंद्रप्रकाश फारसा नव्हता. गावातले रस्ते आधीच अंधारलेले, ना स्ट्रीट लाईट ना काही. फक्त गाडीची हेडलाईट आणि शेखरच्या मोबाईलची उरलेली 3% चार्जिंगवर चाललेला गुगल मॅप एवढ्यावरच त्यांचा भर होता. अचानक मोबाईल बंद झाला. ते दोघं थोडे घाबरले. दीपकने आपला मोबाईल कुठे ठेवला तेही तो विसरला होता. सचिन अजूनही मध्ये मध्ये बकबक करत होता. कुठे जायचं, कसा रस्ता काहीच समजत नव्हतं. कच्चा रस्ता संपायचं नाव घेतच नव्हता. कोकणातल्या त्या अरुंद रात्रीच्या रस्त्यांबद्दल खूप ऐकलं होतं, पण आज स्वतःच ते अडकले होते. शेखरने अंधारात शांतता मोडत म्हटलं, मला वाटतं आपण एखाद्या भूताच्या रस्त्यावर आलो आहोत. दीपक त्याचं ऐकून हसला. सचिन मात्र नशेत अजूनही बडबड करत होता. तो जणू काही गादीवर झोपल्यासारखा शांत होता. ते दोघंही वैतागले होते. शेवटी त्यांनी ठरवलं की पुढे कुठेतरी थांबूया. थोडं पुढे जाऊन एक मोठं पिंपळाचं झाड दिसलं. तिथं त्यांनी गाडी थांबवली. सचिनला खाली उतरवल्याशिवाय दीपक खाली उतरू शकत नव्हता. शेखर त्याला उतरवत होता. त्याचवेळी त्यांचं संतुलन बिघडलं आणि गाडी खाली पडली. एक मोठा आवाज झाला. दीपकने चिडून सचिनला धक्का दिला. शेखर हसत म्हणाला, मी आधी सांगितलं होतं, एवढं प्यायची काय गरज होती तुम्हाला? आधी हळद पूर्ण करू, मग मजा करू असं मी बोललो होतो. आता बघा काय भोगावं लागतंय. दीपक वैतागून म्हणाला, अबे चल ना आता, फारसं भाषण देऊ नको. आधीच रस्ता मिळत नाही आणि आता तू पण सुरू झालास. सचिन अजूनही तसाच पडला होता, जणू काही आरामात झोपलेला. दीपक उठून उभा राहिला आणि गाडी उचलून स्टँडवर लावली. तेव्हाच त्याच्या पायाला जोरात दुखापत झाली. त्याने हेडलाईटच्या उजेडात पाहिलं.
एक नुकीला दगड त्याच्या बुटातून घुसून थेट टाचेत घुसला होता. खूप हिंमत करून त्याने दगड ओढून बाहेर काढला आणि बूट काढून टाच पाहिली. टाचेतून रक्ताची धार वाहू लागली. त्याने टाच दाबून परत बूट घातला. शरीरावर लावलेला हळदीचा वास आधीच अनोळखी वाईट शक्तींना आकर्षित करत होती. त्यातच या एकाकी रस्त्यावर पडलेलं ताजं रक्त हे तर जणू अंगारात तेल ओतल्यासारखं झालं. दीपक आणि शेखर सचिनला तिथंच सोडून रस्त्याच्या कडेला गेले आणि लघुशंका करायला लागले. थंडगार वाऱ्यामुळे त्यांचे शरीर थरथरत होते. आता तर अचानक वाऱ्याचे झोत अधिकच जोराने वाहू लागले होते. दोघंही हलके होत होते. तेव्हाच त्यांना मागून खूप हळूहळू कोणाच्या तरी चालण्याचा आवाज ऐकू आला. एखादा व्यक्ती खड्ड्यावरून चालत असावा असा तो आवाज होता. लांबून त्यांना फक्त एक पांढरट छाया दिसली. त्यांना वाटलं कदाचित सचिनच असेल, पण जवळ आल्यावर स्पष्ट दिसलं की तो एक पांढऱ्या कुर्त्यामध्ये आणि गुडघ्याच्या वरपर्यंत धोतर नेसलेला एक म्हातारा होता. दोघेही आपापल्या कामात गुंतलेले असल्यामुळे त्यांनी फारसं लक्ष दिलं नाही. पण तो म्हातारा हळूहळू त्या ठिकाणी आला जिथे ते रक्त सांडलं होतं. मग तो गुडघ्यावर बसला आणि शांतपणे आपलं डोकं झुकवून रस्त्यावर सांडलेल्या त्या रक्ताला जिभेने चाटायला लागला. त्या क्षणी वातावरणात एक विचित्र सडलेल्या वासासारखी आणि जळण्याची घाण पसरली. जणू एखादा मृतदेह जळताना जसा वास पसरतो तसा. ते दोघेही एकदम सावध झाले आणि त्यांनी हवेतील त्या बदललेल्या वासाला लक्ष देत मागे वळून पाहिलं. गाडीच्या दुसऱ्या बाजूला त्यांना काही हालचाल दिसली, पण ती हालचाल गाडीच्या दुसऱ्या बाजूला होती. त्यांना नीटसं दिसत नव्हतं की काय घडतंय. ते थोडे मागे सरकून पाहायला लागले. पाहिलं तर तो म्हातारा सचिनच्या जवळ बसलेला होता आणि त्याच्या चेहऱ्याकडे नीट पाहत होता. त्याचे पांढरे केस, निळसर डोळे काही शिकारी प्राण्यासारखे चमकत होते. तो काहीतरी पुटपुटत होता, बहुधा सचिनबद्दल, आणि अंधारामुळे त्याची रक्ताने माखलेली जीभ दोघांना नीट दिसलीच नाही. ते दोघं थोडं रिलॅक्स झाले. वाटलं की कदाचित हा काही सामान्य माणूसच असेल. ते त्याच्या जवळ गेले आणि म्हणाले, अरे बाबा, बरं झालं तुम्ही भेटलात. आम्हाला पुढचा रस्ता सापडत नाहीये. हायवे कुठल्या दिशेला आहे? त्यावर त्या म्हाताऱ्याने हळूच मान वळवली, त्यांच्याकडे खोल नजर टाकली आणि म्हणाला, तुम्ही बरोबर मार्गावर आहात. फक्त सरळ चालत जा, तुम्ही तुमच्या ठिकाणापर्यंत पोहोचाल. दीपकने समोर अंधाऱ्या वाटेकडे पाहत म्हाताऱ्याला विचारलं, पण या वाटेवर तर काहीच दिसत नाहीये, ना माणूस ना गाडी. त्यावर म्हातारा खाली पडलेल्या खड्ड्यांशी खेळत ते इकडे तिकडे करत हळू आवाजात म्हणाला, रस्ते तर खूप असतात, पण ज्याच्या नशिबात जे लिहिलं असतं त्यालाच ते मिळतं. स्वतःहून रस्ता निवडणं मूर्खपणाचं असतं. जो दिसतो तोच खरा रस्ता असतो. त्याचं बोलणं खूप विचित्र होतं, त्यांच्या समजून घेण्याच्या पलीकडचं. ते दोघं उठले, सचिनला गाडीत बसवलं आणि त्या वाटेवर पुढे निघाले. पण तो म्हातारा तसाच बसून राहिला. खड्ड्यांवर खडे फेकत स्वतःशीच काहीतरी बडबडत राहिला. जेव्हा त्यांच्या सावल्या अंधारात विरून गेल्या तेव्हा त्याच्या काळ्या सुकलेल्या ओठांवर त्याची लालसर जीभ फिरली आणि त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भीषण हसू पसरलं. तो जोरात हसू लागला. असं हसू की जणू त्या जागेचं भय आणखी वाढत होतं. पण त्या म्हाताऱ्याचं हसू ऐकायला तिघांपैकी कोणीच तिथं नव्हतं. कोणी असतं तर कदाचित पळूनच गेलं असतं. आता ही तिघंही त्या रस्त्यावर निघाले होते जो त्या म्हाताऱ्याने त्यांना दाखवला होता. शेखर त्या म्हाताऱ्याला आठवून हसत होता. मायला, काय टपोरी लोक फिरतात इथं. माहीत नाही अभ्याने काय बघून या गावची मुलगी पसंत केली असेल. यावर दीपक म्हणाला, अरे सोड ना, काहीही असो, म्हाताऱ्याने तरी आपल्याला रस्ता दाखवला. तुझ्या मोबाईलसारखी त्याची बॅटरी तर बंद झाली नाही ना? या गोष्टींवर दोघंही हसू लागले. मग शेखरही हसत म्हणाला, तुला एवढा म्हातारा आवडलाय तर तू पण इथल्याच कुठल्या मुलीला बघून लग्न करून टाक. मी अभ्याशी बोलतो. दीपकने सचिनकडे बघत शेखरला म्हणाला, अरे आता बोलू नको, फक्त गाडीवर लक्ष ठेव. माहीत नाही याला अजून किती वेळ झेलावं लागेल. चारही बाजूंना काळोख होता. गाडी त्या खड्ड्या खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यावर गरगरत चालली होती. फक्त हेडलाईटची थोडीशी रोशनी पुढचं काही दाखवत होती. रात्रीच्या 11 वाजता सुरू झालेला हा प्रवास तासाभरानंतरही संपायचं नाव घेत नव्हता. पण त्यांना याची कल्पनासुद्धा नव्हती की हा प्रवास इतका लांबेल. हवेमध्ये अजूनही काहीतरी विचित्र मिसळलेली दुर्गंधी पसरलेली होती. कानात वारंवार सरसराट ऐकू येत होतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना छोटे पण मोठ्या आकारांचे झाडं उभी होती. आजूबाजूने येणाऱ्या आवाजामुळे तो संपूर्ण माहोल अजूनही अधिक भयावह झाला होता. दोघांनाही आता जाणवू लागलं होतं की ते पुन्हा पुन्हा त्याच रस्त्याने जात आहेत, पण भीतीमुळे कुणी काही बोलत नव्हतं. शेखरचाही चेहरा घामाने ओला झाला होता. त्याच्या डोळ्यांमध्ये रस्ता खिळला होता. त्याला वाटत होतं गावचा रस्ता असाच असतो बहुतेक. कितीही स्पीड वाढवली तरी तो रस्ता काही संपत नव्हता. तेव्हाच शेखरला रस्त्याच्या कडेला काही प्रकाश दिसला. मागे बसलेला दीपक म्हणाला, अरे पुढं काहीतरी दिसतंय, खूप वेळ झाली रे, अजूनही आपण तसंच भटकतोय, योग्य रस्ता सापडत नाहीये आणि आता खूप तहान लागलीये. शेखरने होकार दिला. जरी आजूबाजूला थंड हवा होती तरी दोघांनाही घाम येत होता. खरं तर तहानेपेक्षा त्यांना माणसाला बघायची जास्त गरज वाटत होती, कारण या निर्जन रस्त्यावर त्या म्हाताऱ्या माणसाशिवाय अजून कोणीच त्यांना दिसलं नव्हतं. जणू त्याने दाखवलेला रस्ता कधीच संपत नव्हता. तेव्हा दीपक एका ठिकाणी गाडी थांबवत म्हणाला, यार काहीच दिसत नाहीये, असं करूया का, या पायवाटेने जाऊ, कुठेतरी घर तरी मिळेल. त्यामुळे फारसा विचार न करता त्यांनी मुख्य रस्ता सोडला आणि शेतामधून जाणाऱ्या एका पायवाटेवरून चालायला सुरुवात केली. शेतांमधून पुढे जेव्हा त्यांनी पाहिलं तेव्हा एका ठिकाणी धुराचा मोठा लोळ आकाशाकडे उठताना दिसत होता. चालत चालत ते त्या जागेपर्यंत पोहोचले. एका झोपडीसमोर तीन दगडांच्या सहाय्याने बनवलेली चूल पेटलेली होती. त्या चुलीसमोर एक वाकलेली म्हातारी बसलेली होती आणि लोखंडी पाईपासारख्या काहीतरी वस्तूने चुलीत फुंकर मारत होती. चुलीवर ठेवलेल्या झाकलेल्या भांड्यात बहुतेक काहीतरी शिजत होतं. दीपक खाली उतरला. त्याने सचिनलाही खाली उतरवलं. शेखरनेही गाडीचा स्टँड लावून तिथेच उभा राहिला. समोर एक झोपडीसारखी जागा होती. झोपडीचं दार अर्ध उघडं होतं आणि आतून एक निळसर प्रकाश चमकत होता. असा प्रकाश जो ना कंदिलाचा वाटत होता ना विजेचा. जणू आत कुठली तरी निळी आग धगधगत होती. बाहेर ती वाकलेली म्हातारी अजूनही चुलीला फुंकर मारत होती. त्यांनी सचिनला जवळच्याच तुटलेल्या जुन्या लाकडावर बसवलं आणि दोघेही त्या म्हातारीजवळ गेले. दीपक तिच्याजवळ जाऊन म्हणाला, आजी थोडं पाणी मिळेल का? त्या म्हातारीने चुलीच्या धुरातून डोकं वर काढलं आणि फक्त उजवा हात उचलून बाजूच्या माठाकडे इशारा केला. दीपक त्या माठाकडे गेला. शेखर तिथेच बसून त्या म्हातारीला विचारू लागला, आजी हायवे कसा गाठायचा? वाट चुकल्यासारखी वाटतंय आम्हाला. त्यावर ती म्हातारी हलकीशी हसली आणि डोकं वर करून म्हणाली, इथले रस्ते असेच आहेत. एकदा जो या रस्त्यावर हरवतो तो परतीचा रस्ता विसरतो. ती म्हातारी हलक्या आवाजात हसत होती, पण आता तिचं हसू शेखरला भयानक वाटू लागलं होतं. तिच्या जड आवाजावरून त्याला लक्षात आलं की ते कुठल्या तरी अपरिचित विचित्र जागी पोहोचले होते, जी जागा मुळीच सामान्य वाटत नव्हती. शेखरने चुलीच्या प्रकाशात दीपककडे पाहिलं. दीपकच्या हातात भरलेला पाण्याचा ग्लास तसा स्थिर झाला होता. शेखरने डोळ्यांनी त्याला काहीसा इशारा केला आणि दीपक ते समजला.
पाणी पिताच त्यांनी तिथून निघायचं ठरवलं. पण जेव्हा दीपकने ग्लास उचलून ओठांजवळ नेला तेव्हा त्याला ते पाणी काहीसं जास्त चिकट आणि गडद वाटलं. त्याने ग्लास खाली घेतला आणि त्यात पाहिलं. त्याचं तोंड उघडंच राहिलं, कारण त्या ग्लासात पाणी नव्हतंच. तो ग्लास पूर्ण रक्ताने भरलेला होता आणि त्या माठातसुद्धा पाणी नव्हतं, फक्त रक्त. हे पाहून दीपक किंचाळत मागे सरकला. तेव्हाच ती म्हातारी जागेवरून उठण्याचा प्रयत्न करू लागली आणि तिच्या डोक्यावरचा पदर खाली सरकला. शेखर तिचं तोंड पाहून थरथरला. तो घसरत घसरत गाडीच्या दिशेने धावला. दीपकही घाबरून त्याच्या मागोमाग गेला. आता ती म्हातारी झुकून उभी होती. तिच्या पाठीत कुबळ होती. आधारासाठी असणारी काठी आता तिच्या हातात नव्हती. तिच्या अंगावर फाटलेली मळलेली साडी होती. तिची सुरकतलेली त्वचा सैल झाली होती आणि जागोजागी लोंबत होती. साडीचा पदर हटल्यामुळे चुलीच्या प्रकाशात त्यांना तिचं टक्कल दिसलं. डोक्यावर एकही केस नव्हतं. तिचं डोकं काळसर होतं आणि त्यावर एक लांब जखम होती, जिच्यातून काहीसं रक्तासारखं नाकापर्यंत वाहत होतं. तिला डोळेच नव्हते, फक्त खोल काळे खड्डे. पण तिच्या काळ्याभोर ओठांवर एक सैतानी हसू होतं. शेखर आणि दीपक पळत असल्याचं पाहून ती म्हातारी त्यांच्या दिशेने झुकत झुकत धावू लागली. ती रेंगाळत त्यांच्या दिशेने येत होती. जणू एक भयानक सावली त्यांच्यावर चालून येत होती. हे दृश्य पाहताच शेखरने घाईघाईने गाडी सुरू केली आणि दोघंही तिथून सैरावैरा पळून गेले. इतक्या शेखरचं लक्ष गेलं की सचिन अजूनही त्या बाकावर बसून डोळे फाडून हे सगळं पाहत होता. शेखर त्याच्याकडे पाहून जोरात ओरडला. शेखरचा आवाज ऐकून ती म्हातारी जागीच थांबली आणि वळून सचिनकडे पाहू लागली. त्या क्षणी झोपडीचं दार हळूच उघडलं आणि त्या दरवाजात एक सावली उभी राहिली. तो भयानक देखावा पाहून सचिनची सगळी नशा क्षणात उतरली. तो गोंधळून इकडे तिकडे पाहू लागला. काही क्षणासाठी तर त्याला कळेना की तो नक्की काय पाहतोय. मग जशीच ती म्हातारी मागे वळली, सचिन पटकन दुसऱ्या बाजूच्या गाडीच्या दिशेने धावू लागला आणि ती सावली अजूनही तिथेच उभी होती. कदाचित तोच म्हातारा होता जो त्यांना रस्त्यात भेटला होता. शेखर आणि दीपक दोघेही गाडीवर बसले. शेखरने एक क्षणही न दवडता गाडी जोरात सुरू केली आणि तिथून वेगात निघून गेले. मागे वळून पाहिलं तर ती विचित्र आणि भयंकर म्हातारी रस्त्याच्या कडेला येऊन उभी राहिली होती आणि ती जोरजोराने हसत होती. सचिन अजूनही धावत होता. थोडं पुढे गेल्यावर शेखरने गाडी थांबवली. जे काही घडलं होतं ते इतकं भयावह होतं की सगळे निशब्द झाले होते. त्यांनी सचिनला गाडीत बसवलं.
तेव्हा दीपक त्याच्यावर चिडून ओरडला, यार सचिन, हे सगळं तुझ्यामुळेच झालंय. तूच दारू पिण्याचा हट्ट केला नसता तर आपल्याला अर्ध्या रात्री असं भटकावं लागलं नसतं. पण शेखरने त्याला शांत केलं. आता भांडण करून काही उपयोग नाही, आपल्याला कसंबसं लवकरात लवकर इथून बाहेर पडायचंय. ते पुन्हा गाडी चालवू लागले. समोर जो काही रस्ता दिसत होता त्याच्यावरच ते चालत राहिले. बऱ्याच अंतरावर गेल्यावर त्यांनी एका मोठ्या वटवृक्षाजवळ गाडी थांबवली. भीतीमुळे सचिनची संपूर्ण नशा आता उतरून गेली होती. त्यानेही तिथेच थांबण्याची विनंती केली आणि गाडीतून उतरून 2 पावलं दूर जाऊन उभा राहिला. आता तो भीतीने थरथरत होता. सगळ्यांचीच अवस्था खराब झाली होती, म्हणून कुणालाही गाडीपासून दूर जायची इच्छा नव्हती. आणि त्याने आजूबाजूला पाहिलं, ते पुन्हा त्याच जागी होते. होय, तीच जागा जिथून त्यांनी त्या बाईच्या घराकडे वळण घेतलं होतं. तेच वडाचं झाड, तेच वळण आणि दूर रस्त्याच्या कडेला तीच म्हातारी आणि तिचं जुनं घर. हे पाहून सचिन खाली बसूनच गेला आणि त्याच्या तोंडातून अचानक निघालं, हा चकवा आहे, आपण एका चकव्यात अडकलो आहोत. आणि त्याच क्षणी त्यांना दूर कुठून तरी अंधारात घुमणारे एक भयानक हसणारे आवाज आले. तरीही तिघेही बाईकवर बसले आणि बाईक पुन्हा ताकदीने पुढे चालू लागले. रस्ता असा वाटत होता जणू तो कधीच संपणार नाही. दोन्ही बाजूंना झाडं अजून जास्त आणि दाट आणि भयावह वाटत होती. आकाश पूर्णपणे काळं होतं. सचिन आता रडायला लागला होता. यार, मी कधीही जीवनात या नशेला हात लावणार नाही. देवा, चुकी झाली माझी, माफ कर आणि प्लीज आम्हाला या संकटातून वाचव. तिघांचीही परिस्थिती सारखीच होती. तेवढ्यात त्यांना परत एक रस्ता दिसला आणि हा नवीनच होता. सचिन जोरात ओरडला आणि म्हणाला, ह्या रस्त्याने घे, आपण नक्कीच वाचू. आणि जेव्हा गाडी त्या रस्त्यावरून घेतली तेव्हा ते काहीच वेळात गावात पोहोचले. या संकटातून फक्त देवानेच आपल्याला वाचवलं असे त्या तिघांना वाटू लागले. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.